समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. मित्रानेच मित्राचा गळा चिरून हत्या केल्याची घटना खानापूर येथे घडली आहे. खानापूर शहरात सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेत एका युवकाचा गळा चिरून खून करण्यात आला असून ही घटना संपूर्ण तालुक्यात खळबळ उडवणारी ठरली आहे. मयत युवकाचे नाव जयंत विश्वास भगत, वय 38 असे असून संशयित आरोपी जावेद मुबारक अत्तार याला पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयंत व जावेद हे दोघेही मित्र असून जयंत हा एका खाजगी ट्रॅव्हलर्सवर क्लीनर म्हणून काम करत होता. सोमवारी सायंकाळी भिवघाटाकडून विट्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून तो निघाला असता हजारे हॉस्पिटलसमोर जावेद अत्तार यांनी त्याला जबरदस्तीने खाली उतरवले आणि काही कळायच्या आतच धारदार शस्त्राने गळ्यावर वार केला. या हल्ल्यात जयंत गंभीर जखमी झाला. नागरिकांनी त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी जावेद हा फरार झाला होता. पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले होते. उपविभागीय अधिकारी विपुल पाटील आणि निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीची शोध मोहीम सुरू होती. दरम्यान आरोपी जावेद अत्तार हा पूर्वीही खुनी हल्ल्यांमध्ये गुंतलेला असून अलीकडेच आपल्या मेहुण्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत होता. जामिनावर बाहेर आल्यानंतर त्याने पुन्हा खून केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.